चला मित्रांनो, चालू करूया अजून एक व्हिडिओ. आज मी बार्सिलोनामध्ये
निवांत एकदम. पळ खेळत.
ज्यांना चालायला आम्ही शिकवलंय ना, त्यांनी आमच्या बरोबर चाली करू नका.
हो MWC साठी आलो आणि आत्ताच आत्ता हा जो फोन आहे हा लॉन्च झालाय, Xiaomi 15 आणि Xiaomi 15 Ultra. आणि हे जे आहेत ना, हे कॅमेरा फोकस फोन्स आहेत. तर श्रीकांत साहेब ॲज युजल म्हटले आलेला आहे, तो सुद्धा आलाय, पहिली ट्रिप आहे, खुश आहे खूप. तो म्हटला की सर आपल्याला एक photography टिप्सचा एक व्हिडिओ करायचा आहे आणि ऑब्व्हियसली विवोचे फोन, शाओमीचे फोन वगैरे असतील, एस्पेशली अल्ट्रा वगैरे असतील किंवा जरी नॉर्मल नॉन अल्ट्रा फोन असतील तरी सुद्धा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या खूप चांगल्या आहेत. But it is not going to be about the phone, it is going to be about photography. आता काही काही बेसिक टिप्स आहेत ज्याच्यावरती मी आधी व्हिडिओ केला, पण अजूनही मी लोकांना बघतो ना, अजूनही लोक तेच चुका करतात. बेसिक लगेच सांगून घेतो आणि मग थोडं ऍडव्हान्स वरती जाऊया. सगळ्यात आधी तर जेव्हा कुठलाही कधीही फोटो काढताय ना, जो सेन्सर असतो तो क्लीन करून घ्यायचा, कारण की that is one of the major reasons की तुमचे फोटो चांगले येत नाहीत, ब्लरी येतात. दुसरं म्हणजे रूल ऑफ थर्ड्स हा तुम्ही चालू करा. ग्रिड लाईन जेव्हा तुम्ही चालू कराल ना, तेव्हा रूल ऑफ थर्ड्स मध्ये ठेवा. माणसाला अगदी सब्जेक्ट असेल ना, मध्येच ठेवू नका, थोडा साईडला ठेवा. हे मी आधी सांगितलेलं आहे, पण अजूनही लोक तसेच फोटो काढतात. काय होतं माहिती का, एका थोडंसं बाजूला ठेवलं ना, 1/3 किंवा 2/3 ह्या लेवलला ठेवलं ना, तर तुमचा जो फोटो आहे तो डायनॅमिक दिसतो, अगदी नॉर्मल दिसत. म्हणजे लोक म्हटल्यानंतर म्हणजे अरे काय हे, खूप छान आहे हा फोटो. आणि तिसरी बेसिक गोष्ट, कुठलाही कधीही फोटो काढताय ना, लाईट सोर्स तुमच्या समोर पाहिजे. हो, आता थोडं ऍडव्हान्स टिप्स वरती जाऊया. हे बेसिक गोष्टी होत्या. आता लाईट बद्दलच बोलायचं झालं तर जेव्हा तुम्ही म्हणतोय की लाईट तुमचा पाहिजे, पण समजा तुम्ही दुपारच्या 12, 1, 2, 3 ह्या वेळेला फोटो काढताय, हार्श लाईट आहे, तर अशा वेळेला तुम्हाला चांगला फोटो काढायचा आहे, एखादा पांढरा रुमाल किंवा पांढरा शर्ट किंवा काही काही पांढरी गोष्ट असेल ना, तो हार्श लाईट सॉफ्ट करण्यासाठी त्या जे मेन सनचा सोर्स असतो त्याच्यामध्ये ठेवा. काय होतं माहिती का, जेव्हा हार्श लाईट पडतो ना तेव्हा शॅडोज वगैरे पुष्कळ येतात आणि ते शॅडोज आल्यामुळं फ्लॅट दिसतात फोटोज, व्यवस्थित दिसत नाही. अजून एक गोष्ट, आणि ही ना <laughs> मला का नाही लोक करत कळत नाही, पण बरेच वेळा ना घेतात कॅमेरा, लगेच फोटो काढतात. अहो सब्जेक्टमध्ये तुम्ही टॅप करा ना, तुमचं जे फोकस असतं ना ते सब्जेक्टवरती तेव्हाच जेव्हा तुम्ही टॅप करतात, नाहीतर मग तो स्वतःहून ऑटो फोकस करेल, पण कधी कधी मिस होईल तुमचा तो जे पाहिजे तुम्हाला ते येणं. त्यामुळं कुठलाही तुमचा जो मेन सब्जेक्ट असतो जो क्लिअर पाहिजे तुम्हाला, त्याच्यावरती टॅप करून ठेवा. तेवढंच नाही, आता मुव्हिंग शॉट असला की तो सब्जेक्ट सुद्धा थोडा मूव्ह होईल, तर कधी कधी फोकस त्याच्यावरनं दुसरीकडे येईल, जो मध्ये त्या कॅमेराच्या मध्ये येईल फोकस. त्यामुळं लॉंग प्रेस करून ठेवला की ऑटोमॅटिकली लॉक सुद्धा होऊन जातं, तुमचं एक्सपोजरचं लॉक होतं आणि फोकसचं लॉक होतं. त्यामुळे तुम्ही जरी काही केलं तरी तो जो मेन सब्जेक्ट असतो त्याच्यावरतीच फोकस राहील. अजून एक, हे फार महत्वाचं. आता तुम्ही समुद्राच्या बाजूला गेलाय, अशा लाटांचे छान फोटो वगैरे काढायचे, पण काय होतं माहिती का, ते फार ऍक्शन शॉट जे असतात ना ते त्या मोमेंटला तुम्ही कॅप्चर करू शकत नाही, कारण की इतकं फास्ट पेस्ट ऍक्शन असतं. लॉंग प्रेस करून ठेवा तुमच्या शटर बटनला, त्याच्यामुळं बर्स्ट ऑफ फोटोज निघतात, म्हणजे एका सेकंदात 10, 20, 30 असे फोटो निघतील. आणि मग जो पाहिजे तो चांगला फोटो जो आलेला आहे तो ठेवा, बाकीचे डिलीट करा. आता लाइटिंगचं एक सांगायचं राहिलं, गोल्डन आवर हे सगळ्यांनी ऐकलेलं. गोल्डन आवर काय असतं की सनराईज झाल्यानंतर 1 तास आणि सनसेटच्या आधी 1 तास जो वेळ असतो ना तो गोल्डन आवर असतो, कारण की वॉर्म ह्यूज येतात, जे असे खूप छान फोटोज निघतात, जास्त हार्श लाइटिंग वगैरे नसते, पांढरे फ्लॅट फोटोज येत नाही, डेप्थ येतेच फोटोज. तर गोल्डन आवरच्या वेळी काढण्याचा प्रयत्न करा कुठलाही.
सर, अजून एक ब्लू आवर पण असतो.
हा, ब्लू आवर सांग बाबा काय असतं. आता अभिषेक जो व्हिडिओ शूट करत होता सांगितलं की गोल्डन आवरच्या बरोबर ब्लू आवर सुद्धा असतं, तर ब्लू आवर काय असतं सांग.
सर, ब्लू आवर ना सकाळ सनराईज जेव्हा होतो त्याच्या 2 तास आधी जेव्हा सकाळचा वेळ असतो तो आणि सनसेट झाल्यानंतरचा वेळ, तो एक ब्लू आवर पकडला जातो आणि त्यात खूप चांगले फोटो येतात त्याच्यामध्ये.
हा. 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 मग त्याच्यामध्ये सुद्धा. बरं अभिषेक, अजून एक टिप दे तू, त्याच्याकडे आहे, त्यांनी सांगितली मला आता. हा
तर कंपोजिशनमध्ये एक लिडिंग लाईन्स नावाचा प्रकार येतो. त्यात काय होतं, आपण लाईन्स पकडतो कोणत्याही आणि एक सब्जेक्ट ठेवतो, त्यामुळे त्या लाईन्स ज्या असतात त्या लीड करतात सब्जेक्टला.
हा हा हा. Yes, that is leading lines.
Leading.
Oh, that's another very good tip. Leading लाईनचा वापर करा आणि तुमचे जे फोटो आहेत ते बघा कसे छान येतील. बरं, अभिषेकने 2 सांगितले आणि श्रीकांत तू आता एक सांगायचं. चल ये बघूया, तू इतके फोटोज काढतो, तुला फोटो काढण्यासाठी भरपूर फोन्स मिळतात, काय काय कुठली टेक्निक वापरतो तू सांग.
आता डे लाईटचे आपण उन्हाळ्यात खूप चांगले फोटोज काढतो, पण लो लाईटचं सांगतोय.
हा हा.
आता लो लाईटमध्ये आता तर विवोच्या फोनमध्ये तुम्हाला लॉंग एक्सपोजर मोड मिळतोय. समजा तुम्हाला स्टारचे ट्रेल्स काढायचे असतील किंवा तुम्हाला लॉंग एक्सपोजर शॉट्स गाड्यांचे काढायचे असतील की मागे ट्रेल्स येतात खूप मोठ्या, तर ते तुम्ही लॉंग एक्सपोजरने करू शकता.
स्टार ट्रेल्स. हा हा हा
पण तुमच्या फोनमध्ये जर लॉंग एक्सपोजर मोड नसेल तर प्रो मोड असतो.
हा हा हा
प्रो मोड आता आपण सांगितलेलं आहे आधी खूप वेळा.
हा. प्रो मोड मध्ये तुम्ही शटर स्पीड जो आहे, हा शटर स्पीड जो आहे तो 30 सेकंद पर्यंत करू शकता मला वाटतं.
शटर स्पीड, बरोबर बरोबर आहे. म्हणजे कॅमेराचं असं की जेवढ्या वेळासाठी कॅमेरा ओपन राहील तेवढी लाईट जास्त येईल आणि तेवढे लॉंग ते ट्रेल्स येतील.
हो, पण अशा वेळेला तू जेव्हा एवढा वेळ एक्सपोजर ओपन करतोय तर तुला तुझा ISO कमी करायला लागेल आणि हा ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा.
बरोबर आहे, कमी, बरोबर बरोबर. या सगळ्या प्रो मोडवरती वेगळा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो मी लिंक करून देतो, तो तुम्ही जाऊन बघा.
हा, येस येस.
त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा चांगले टिप्स तुम्हाला मिळून जातील.
बर, अजून एक मी तुम्हाला आता एक उदाहरण देतो. अभिषेकने लिडिंग लाईनचं उदाहरण दिलं. आता मी जे चालत आलो ना, हे लिडिंग लाईन्स होते. हे बघा, हे दिसतायत, हे बेसिकली मी मध्ये होतो आणि आम्ही हे जे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यामुळे तुमच्या फोटोज आणि व्हिडिओजमध्ये डेफिनेटली खूप जास्त फरक पडतो. चला एक 2-3 बोनस टिप्स देतो की जे क्रिएटिव्हिटीच्या बाजूला असतात. आता क्रिएटिव्हिटी तर काय काही करू शकता, पण मी जे करतो एखादं रिफ्लेक्शनकडे मी नेहमी बघतो. म्हणजे पाणी साचलं असेल तर पाण्याच्या मध्ये रिफ्लेक्शन मधले फोटो घ्यायचे, त्याला फोकस करायचं, सब्जेक्टला फोकस करायचं नाही. हे मी एक वापरतो. किंवा आर्किटेक्चर तुम्ही जेव्हा फोटोज काढता तेव्हा वेगवेगळे अँगल्स ट्राय करा. पूर्ण असं नॉर्मल एक बिल्डिंग काढली, फोटो काढला असं नाही. बिल्डिंगचा एक पर्टिक्युलर पार्ट जर का चांगला असेल तो काढा, त्याच्या मागं तुम्ही स्काय वगैरे ठेवा. It really comes out very nicely. अजून एक गोष्ट, ब्लॅक अँड व्हाईट ट्राय करत जावा. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, काही काही फोटोज कलरपेक्षा ब्लॅक अँड व्हाईट मध्ये चांगले दिसतात. एस्पेशली स्ट्रीट photography वगैरे तुम्ही करताय किंवा लोक भरपूर चालतायत ते करतात. त्याच्यानंतर अजून एक मुवमेंट, लोक चालतायत, हसल बसल होती आणि जरी थोडे ब्लर आले, थोडे ट्रेलिंग लाईन्स वगैरे आले तर त्या चांगल्या दिसतात, लक्षात ठेवा. तर ट्रायल अँड एरर करणं हे फार गरजेचं आहे. तुमची म्हणजे आता कॅमेराज आपले असे आहेत की तुम्ही पाहिजे तितके फोटो काढा, नाही आवडले डिलीट करून टाका, अजून फोटो काढा. त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाहीये स्टोरेजचा, आधीसारखं राहिलेलं नाहीये. So try always. आणि फायनल तुम्हाला सांगू का हे सगळं का सांगतोय, बऱ्याच लोकांना ना तो कल असतो. आता काय झालंय माहिती का, आता टूल्स सुद्धा मिळाले आहेत. कल असला आणि टूल्स मिळाले की काय झालं, I mean it can become a career seriously. आता मोठे मोठे लाखाचे तुम्हाला कॅमेरा नको आहेत, चांगला एक 20-25 हजाराचा फोन जरी घेतला तरीही तुम्ही भरपूर छान फोटोज काढू शकता. आणि माझं तर मत हे आहे की कॅमेरा जो असतो ना तो एकदम चांगला वाईट नसतो, माणूस जो असतो जो काढतो फोटोज तो क्रिएटिव्हली किती काढतो, किती विचार करून काढतो, ह्याच्यावरती आउटपुट काय असतं ते निघतं. तर प्लीज गो अहेड, ट्राय करा, रोज अर्धा अर्धा तास प्रॅक्टिस करा आणि practice makes a man perfect. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या अंमलात नक्की आणा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.